काय बाई, मला वाटलं नवरा मला इतका शिकलेला सवारलेला नोकरीदार भेटन, कशाचं काय नशीब जळकं फुटकं. आले हे असल्या रानातली कामं करायला. हितालं उर खुरप की तिथालं खुरप.
ए यार काय मनालाच बोलत काय काय करते असं?
काय करीन?
को काय जाडांबर बोलत होती काय?
हा जा येड लागलं ना मला झाडांसंग बोलायला.
अरे मग असं काय एकटं माणूस बोलत का असं फार हात करून आणि इकडं तिकडं?
झालंय माझ्या डोक्यावर परिणाम झालाय. पण ती जाऊ द्या सगळं, तुमचं बाप नाही काय अं, गप्पा चालल्या तर.
अरे प हा अरे मग आता त्यांचं काय चुकीचं? आता बासले तपले ती काहीतरी विचार करीतच असते ना रे.
हा हा त्यांना विचार ये- केल्याशिवाय येतं काय? रानातलं थोडंफार खुरापलं तर नाही का मला हातभार लागायचा.
अरे ती मत झालं तुझं खरं. आता त्यांना वाटत असं ना आता त्या बारक्याचं लग्न करायचंय.
मग बारक्याचं लग्न करायचं, मग आपण काय करायचं त्याच्यात?
बघ आता आपण काय करायचं मग? आता तपला त्यांचा विचार चाललाच ना रे तिथं.
हम्म, काय विचार करून करतात काय माहिती, असं जणू काय विचार करून पोरगीच येणार आहे घरात लगेच.
अरे पण मग आता त्या त्याला बा कुठतरी बघितली पाहिजे ना.
हा तुमचा भाऊ लय गुणाचा, त्यामुळे त्याला बघितलीच पाहिजे.
आता काय?
हा ओ चांगला नोक नोकरीला फिकरीला लागला असता शिकून, हा तर पुरी आपोआप आपले चालून घरी आले असत्या.
अरे मस्त तुझं खरं आहे, पण मला तू सांग काय प्रत्येकाला नोकरी ठेवलेली वर.
मग नोकरी नाही तर मग काहीतरी करावं, धंदा करावा कसला बी. हा इथं इस्त्री टा इस्त्रीचं दुकान टाकायचं, करायचे कपडे इस्त्री, त्यालाच बी लय पैसा आहे.
आता काय धंदा करीन तू? आता आता आपल्यासारखेच काम आहेत का इस इस्त्री दुकान टाकायला?
मग नोकरी करायला लावायची,
का बरी नाही म्हणली केसा फुग्याचं बा इकायला लावू त्याला.
ती केलं सुद्धा त्याच्यात सुद्धा पैसा आहे, तुम्हाला काय माहिती?
अरे पैसे सगळ्यातच आहेत, पण मग मला एक सांग, ती धंदा का आपण करतोत का? आपल्याला शेती सगळं आहे.
शेती करू करू तर माझं वाटोळं झालंय, त्या बिचारीचं येणाऱ्या वाटोळं कशाला करायचं मी म्हणते.
बरं मला एक सांग, आता ते कसं आहे त्याचं लग्न केल्याशिवाय पर्याय नाही, नाही आई आईन बाप मला काय म्हणते आणि तपलं बागलंय, आता त्याचा विचार बी करीना.
बरं आहे बाबा, करा एखाद्या पोरीचं वाटोळं अजून एखाद्या
अरे पण वाटोळ्याचं काय आता? काय तुझं काय वाटोळं झालंय का इथं?
वाटोळं नाही तर काय मी काय लय सुखात पडले काय मी? दिवस उगला की कर भाकरी थाप ही करती कर ही काढचं करती काढचं, दिवस त्यातच जातोय माझा.
अरे मग पहिल्यांदाच पहिल्यांदाच विचार करायचा, नोकरीवाला बघायचं. मग आता इथं शेतकऱ्याचं घर काय असतंय तुला माहित नाही का?
माझा बाप डोक्यावर पडला होता ना, त्यामुळे तुमच्या गळ्यात घालून दिली मला.
अरे पण तुला कोणी शब्द तरी बोलत आहे का घरात? काम होऊ दे, असू दे ना, काम कोणाला नसतंय.
मग सांगा तुमच्या आई बापाला थोडंफार करू लागायला,
अरे करते पण ते आता थोडी गणगणी त्यांच्या मागे चल बघू तरी काहीतरी बघू त्यांचा विषय तर काय काय चाललाय काय नाही कळन ना आपल्याला.
आपल्यालाच बघावं लागन का? चला बघू, लयच गहन विचारात बसलेत ते बी.
हा बघू तर खरं.
अरे एकाचं लग्न कसं तरी झालं केलं आपण. काय रे शेतकऱ्याच्या जीवनात खरं नाही. शेती म्हणलं की कोणी पोरी द्यायला तयार नाही. काय केलं पाहिजे?
आपण शिकलाय ना जरा, असं बी नाही की शिकलेला नाही, हाय की शिकलेला.
शिकलेला आहे पण नोकरी नाही.
अहो, आता भेटेल की नोकरी. का नोकऱ्या काय अशा काय रस्त्यावर आहे लगेच नोकऱ्या भेटायला? भेटन त्याला बी नोकरी. जरा चौकशी करावं, चार माणसं जाता तुम्ही विचारपूस करायची.
मग आता दहा ठिकाणी दहा ठिकाणी जाऊन आलो मी, पण कोणीच होय म्हणा.
मरणाचे मित्र आहेत की.
खुरपं
काय करतो मुलगा, शेती म्हणलं की ती येतच नाहीत.
मग काय शेतकऱ्याच्या पोराला लग्न करायचं नाही का त्याचं?
काय रे, तिशी पार केली, आता क कधी व्हायचं
काय बोलता आता, तेच झालेत का पोराला?
झाले आणि तिच्या पुढं गेलं की.
तुमचं कुठं डोकं चालतंय काय कळतच नाही बाई. हा
अरे पण वय त्याचं निघून गेलंय आता, आता अजून काय घडलं पाहिजे शेतकऱ्यांसाठी
काय तरी हातपाय हलवा ना, त्याशिवाय जमणार आहे का काय?
बघू आता.
हा हातपाय हलवा, जर रानात थोडंफार काम करू लागला तर लय बरं होईल.
ए बाई तू ना, मी पोराच्या लग्नाबद्दल बोलते, तर त्याचं लग्न झालं की तुझ्याच जरा हातभार होईन, तुझ्या पण हातभार लागन कामाचा, म्हणूनच चाललं आमचं.
ह्याचा जाळ होतोय माझ्या हातबार हातभार लागतोय.
ए
अरे पण तू तुला एवढं काय त्यांचा विषय काय चाललाय तिथं ऐक आधी.
मग आता लग्न झाल्यावर होईनच ना. हा हा तुझ्याच कामामध्ये मदत होईन, घरच्या होईन, रानातल्या होईन. हा
म्हणजे अजून एक मोलकरीण आणायची का घरात?
म्हणजे घरातली कामं करणे ही तुम्हाला मोल करणे वाटते? हा अगे पिढ्यान पिढ्या चालत आलेले, मग ते मोल करणेच आहेत का?
मग नाही तर काय. हा
आता मला तू सांग, तू आई काय घरचं काम नाही करीत का?
करती ना, एवढं नाही करती.
अरे मग करावंच लागत आहे ना.
बालगा बालगार लावून शेतातलं काम करून घेती.
अरे पण आपण बी लावू.
आपण बी लावू.
बरं एक काम कर, अं, खालच्या मळ्यात आहे ना एक कुठून तरी कर्नाटकवरून काहीतरी पोरगी आणली लग्न करून, तर तसं काहीतरी डोकं चालवावं लागेल.
हा बर. अहो बाबा पण ते आता ती खालच्या माळ्यात ते म्हणता ना तुम्ही, त्यांनी पैसे ना तीन लाख रुपये पुढे दिले.
हा दिलेत का?
हा
म्हणजे ते एजंट सारखं
म्हणजे एजंट असणार.
एजंट सर, एजंट आहे त्या त्यांना मधी.
हो तीन लाख रुपये
पैसे द्यावं लागन.
आणि मग
अहो, म- को- कु- कु- कुठून द्यायचे आपण?
आणि बाकीचं आपणच करून घ्यायचे, तीन पुढे द्यायचे आणि बाकीचं आपण करायचे.
अरे बापरे,
अरे काही करू पण ह्याचे हात पिवळे केले पाहिजे ना रे,
हा
आपण एवढे पैसे आणायचे कुठून?
त्याच्या अगोदर तोंड काळं केलं तर बरं होईल.
काहीतरी करावंच लागेल ना. कर्ज काढू, काही करू, पण ती एजंट गाठून आणि त्याला पैसे देऊन करूनच आणू.
नाही मग करावं लागेल, मग आता काय करणार त्याला? तू काय आई म्हण नाही
अरे त्याला काय, त्याला काय आयुष्यभर असं ठेवायचा का मग?
नाही नाही ठेवून कसं जमणार आहे? मग मी काय करतो,
बघा काय करायचंय.
हम्म.
मी त्याच्याकडून जाऊन येतो.
हा चौकशी कर, कोण एजंट होता, काय होतं.
हा हा मी ते हे करतो.
अहो त्या पुरी राहत्यात का पण इतक्या लांबून आणायच्या?
अरे पण मी बघतो ना, तिथं जातो, त्याला चौकशी करतो, ती राहत्यात का काय होत्यात त्याला विचारतो. तुम्ही एक काम करा, तोपर्यंत आहे ना जेवून घ्या, जा
हा
आपण त्याला ते कर्नाटकच्या पोरी आणल्या ते भाषा येईन का का आपलं काय सुधरण का काय?
वाढूळ बसला तुम्ही. अरे बाबा बघू पुढं काय होईल, मला आधी चौकशी तर करू दे. ए या यांना एक काम कर, जेवायनी मी आलो तुझ्या जाऊन येतो मी लगेच.
भाकरी तापता येत्यान का? नाही तर मला आता बी मलाच करावं लागतंय, नंतर बी मलाच करावं लागतंय का काय काय माहिती, जाळ होतोय त्याचा.
बाई बघून तर येऊ दे पहिलं.
अरे नाही भाकरी करता आला तर भातावर जगू, पण याला कवर ठेवायचा असा.
हा तिकडल्या बाया नुसत्या भातच करीत येत, रात्र दिवस भातच खात बसा.
बरं जाऊ, तुम्ही बघताय का नाही? हा
मी तरी कायला काय करते, मी जाईन उठून रानात, मरू दे तिकडं.
बरं तुम्ही जाताय का नाही?
बरं जेवून घेऊ आपण आणि मग म- परत मी गावात जाऊन परत चौकशी करतो.
बरं चला. हा चला.
हा चला चला चला, जवळ आले आता.
अरे वैसे तो मुझे महाराष्ट्र अच्छा लग रहा है, मराठी सीखने की है मेरे को यार.
तुम्ही काय करा, माझ्या बरं थांबा, चांगली परफेक्ट मराठी शिकतो तुम्हाला. खाडा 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 बोलला पाहिजे निघ.
वाह वाह, अच्छी बात है, अच्छी बात.
हा. काय होईल माहिती का, लोकांना असं वाटत यायला शो माणूस महाराष्ट्रातला का बाहेरचा ही सुद्धा ओळखून नाही येणार.
वही तो बात है ना. अब मैं वो वहाँ पे हमारे गांव में इडली सांभर और डोसा खा के इतना मेरे को ऐसा वैसा तैसा हो गया था ना.
हाँ हाँ,
तुम्हारा कौन सी आमटी कल को गांव की तुम्हारी?
शिपी आमटी.
हाँ वो शिपी आमटी, क्या टेस्ट थी यार. अरे बाप रे, मेरे को तो लग रहा था ऐसी खाओ ऐसी खाओ, खा भी लिया, लेकिन सुबह बहुत परेशानी हुई रे.
ज्यादा मत खाया करो, लिमिट में खाया करो, मापात खा मापात.
ऐसा नहीं, ऐसे
हा
इसलिए हम लोग इडली के साथ चटनी खाते हैं, चटनी.
हा, नाहीतर इथं आले जरा थोडं मराठी बी शिका, नाहीतर काय होईना अंगलट येईन लई.
भैया
हे बघा, मी तुम्हाला मराठी एकदम भारी परफेक्ट शिकवतो, पण ती जाऊन द्या. नेमकं तुम्ही कमी होता किती बरं नेमकं घेतो,
मेरा इसमें से ही तो चलता है.
मग किती किती तरी असं एवढं तरी सांगा ना आम्हाला राव.
देख, जिसका शादी नहीं होता उसको हम जो लड़की देते हैं ना, तो उससे तीन लाख पाँच लाख, लड़की अच्छी चाहिए तो कभी कभी दस लाख भी लेते हैं हम.
हां हम्म आयला मग लय जबर बिझनेस राव तुमचा ह्यो. हा बरं, आपण काय करू, आपण ते चाललोय तिथं जरा योग्य सांगा बरं का.
हाँ नहीं तो क्या है,
हम्म
देगा ना वो.
अरे शंभर टक्के देणार, फक्त मला बी काही विसरू नका.
हाँ
हा हा,
तेरा करूंगा रे, तू भूल मत.
एक मिनिट आला.
अरे सोमा, इकडे चालते काय?
हम्म मग डायरेक्ट आता विचारायचा आपला पक्का होता म्हणजे मग काय डोकं लावायचं ना.
हा हा ब- बरोबर, फोन केलता ना मी तुला.
हा हम्म हेच इथं
ही आहे का? बरं काय?
मुलाचे भाऊ इथं,
क्या?
मुलाचे भाऊ मुलाचे भाऊ.
अच्छा, मतलब लड़के का भाई.
हा,
अच्छा अच्छा, हाँ बोलो तो क्या, कैसा क्या मांगता तुम?
हा बोल बाबा, ही काय हिंदीतच बोलत, मराठी बिराठी काय येते का नाही?
ते आता शिक मला म्हणायला लागलाय, मला शिकायची बाबा मराठीत, महाराष्ट्रात राहावं लागतंय म्हणला, नाही तर लय हानी त्यात माणसं.
असं आहे होय. नाही त्याला तूच सांग तुझ्या हिशोबाने, म्हणा एक पोरगी आण.
जा मला म्हणलं त्याला, म्हणलं डायरेक्ट मगाच म्हणलं तुमचा फोन आला ना, नाही म्हणून टाकले.
बरं कसं काय?
देख, तेरे भाई को लड़की मांगता है तो
हां
नाही ती सांगतो मी, वाटलं तर काय तसं टेन्शन नाही.
कैसा है? ज्यादा नहीं, तीन लाख.
तीन लाख.
हा
अरे बघ लागा, तुझ्या जवळचा माणूस आहे जरा, तू इकडं कमी जास्त करायला लाव की जरा.
मग थोडं थोडं कमी करा, हो आपलंच आहे. हा
एक काम कर, दोन लाखाला ब बघ.
दो लाख लड़की खरीदता है, वड़ा पाव खरीदता रे तू?
हा
हाँ
अरे
थांबा थांबा ना राव, थांबा दोन मिनिट थांब, मी सांगतोय समजून जरा थोडं. हम्म? तुमचं नाही ह्याचं नाही, मी डायरेक्ट सांगतो अडीच पर्यंत क्लिअर करून टाक. काय एजंट लावून त्याचं, आणि असं बी आपल्या इकडे होत नाही तर कोणाची.
अडीच का? ए पण मला एक सांग, ती राहते राहीन ना पण इकडं?
शंभर टक्के राहणार,
ए नाही तर मला घरात सुद्धा नाही ठेवणार बरं का.
राहणार म्हणल्यावर राहणार. दोन लेकर उसर घरातून बाहेर निघून नाही द्यायची, जातच नाही आपण.
म्हणजे तिकडे माघारी जात नाही ना पुन्हा?
दोन लेकर उसर जाऊन द्यायची नाही तर.
ये संग बोल, मला नाही याचं काही कळत लई.
देख भाई, विजयपुरा मालूम है कर्नाटक का, वहाँ की लड़की है, वो शादी करने के लिए तैयार है, हाँ?
हां हां
लेकिन तू तीन लाख दे, लड़की यहाँ पे हाजिर.
बरं मी काय करतो, तीन नाही याला अडीच मध्ये कर क- कबूल आता मानलाय ना तू?
जाऊ द्या अडीच मध्ये करा, मी तुम्हाला इथून दुसरी धावतोय ना.
ए, अडीच अडीच मतलब
आणि खाई दोन लाख पचास हजार.
तो ढाई लाख बोलना रे.
हा अढाई लाख
बरं जा, हा म्हणते ना.
झालं डन राव.
बरं मग एक काम कर, आता ते घरची तर हा मानणारच आहे, तर त्याच्याबद्दल काय वाद नाही, पण मला ती पोरगी तरी दाखवा ना का कमीत कमी, मला आधी बघू दे मग घरच्यांना.
हं. पर्यायच नाही दुसरा आपल्याला बी. पुरीचा फोटो आलाय राव माझ्याकडे.
अरे फोटो रहने दे, थोड़ी देर में ना लड़की जा रही यहाँ पे.
हा मग काय अडचण आहे,
हाँ
मग ताण काय झालं ताण?
मग सगळीच बघा ते.
किधर रहता है तू?
अरे इधरच आहे, एक एक दो किलोमीटर.
दो किलोमीटर.
हा
ठीक है, जाए गाड़ी भिजवा फिर.
बर
हाँ
आम्ही काय करतो घेऊन येतो डायरेक्ट.
हा बरं जमन जमन या.
हा समजा तयारला विषय म्हणजे आत्ताच आली की लग्न बिग्न समजा ओकेच,
और सुन, और
ए मग अडचणच नाही, स- सगळी तयारी लावतो मग आता आईला बापाला त्यांना सांगतो ना सगळ्या भावाला.
पण झंझटच नको परत कसलंच. हा परत टेन्शन नको कसलंच कुणाला, तुला बी नको मला बी नको ह्यांना बी नको.
हा काय नाही अडचण येणार. नाही नाही, काय नाही बाबा, फक्त तेवढी जबाबदारी घ्या लावरे, नाही तर आता करायचे लग्न ना आठ दिवसांनी जायची म्हणजे मग आमचा सत्यानाश.
आणि त्या गाड्याचं मी मिटून जाईन झंझट मी डोका. मग मी सांगितलेला पर्याय एकदा पुरी आली ना दोन लेकरापर्यंत हीच करायचं नाही.
चालेल चालेल बर जाऊ का मग मी बिंदास?
हा ठीक आहे. हा हा आम्ही घेऊन येतो पुरीला.
हा जमते.
हाँ कैश तैयार रखना.
त्यात बाबा समजा पैसे काय टेन्शन घेतो.
ऐसी बात नहीं है, बहुत लोग हैं हमारे पैसे बूढ़े हैं, मालूम है क्या तेरे को?
बरं बोलणं झालंय माय, सगळं झालंय, ती येतच असते ना.
पाहुण्यांशी बोलणं झाले काय? हा.
त्या हा इकडे
येतात का?
होय,
बोलावलंय ना.
मुलगीच इकडे येते का?
पोरगी कसली वा?
मुलगी येते ती सगळी दो, दो दोन तीन जण येते.
बर बर.
पाहिली का तू? पाहिलीस पोरगी?
ती म्हणली डायरेक्ट घरीच घेऊन येतो.
असं होय.
हा आता काय ती काय संघ होती होय त्यांच्या.
म्हणजे पाहिली नाही तुम्ही?
अरे पण ते बोलणं झालंय सगळं झालंय, त्यांना अडीच लाख रुपये कबूल केले, तशी
त्या माणसाचे बोलणं झाले का?
अडीच लाख
अडीच लाख?
तीन लाख म्हणायची ती.
उलट बरं झालं, अडीच लाखात कबूल झाले.
आदवून आदवून त्यांना पन्नास कमी करायला लावल्यात.
अरे चार आणि पाच लाख दिले तरी येत नाही.
अहो तुमच्या दोघांच्या डोक्यात काय माती पडली वय? अडीच लाख कुठून द्यायचे?
आणि कुठून द्यायचे पण हे?
अरे पण देव मग आता काय तसा ठेवायची काय त्याला तुम्ही? अरे ते पैसे तीन आणि चार लाख देऊन बी नाही भेटत गाय गाय.
फक्त तेवढंच खर्च करायचं, बाकी काय नाही ना?
हा बाकीच काय लगेच लग्न इथंच.
मग जाऊ दे.
मग इथंच मंडाळ्या घाला बाय.
पण शो गेलाय कुठं नेमका, त्याला उरकाय बिरकाय काय?
हा हाय की घरात? ए अक्षा,
उरकायला काय ती पोरगी वय तेव्हा उरकायला आलाय.
त्याला काय?
अरे पण जरा टाकाटक दिसला पाहिजे बाबा.
अरे इकडे ये जरा बाहेर बाबा,
तुला तर माहिती ना आताच्या पुरी कशा आहेत.
माझ्याच गळ्यात धोंडा पडलाय.
इकडे सरक जरा, हो इकडं.
तुझ्या गळ्यात उलट चांगलं पडलंय म्हण.
काय लय निवांत बसलात?
सांग त्याला.
अरे बाबा पाहुणे येतात बघा यार.
कुणाचे ते?
आता ती आता लग्न झालंय ना खालच्या मळ्यात,
नवरा आणि गुडघ्याला बाशी.
हा
की बाई जमलंय तर तुझं काय?
तिथे गेलतो तेव्हा तिथली लांबची पोरगी, इथली नाही जवळची.
का म्हणला ना दादा काय नाही.
अरे
अरे किती पोरी बघितल्या तुला, होत्यात का?
बरं जाऊ दे, पाहुणे आले ना, एक तर बळच आणलेत, तर थोडं त्यांच्याशी नीटनेटकं बोल, जे विचारते आणि चांगली उत्तरं दे.
आणि
म्हणजे बैठक आहे काय आज?
अरे बैठक नाही, ती पोरगीच इथे येणार आहे.
इथं येणार आहे.
मग तुला पटली तर हा म्हण,
हा तरच करू, नाही तर कशाला उग.
मग तिथून पुढं काय नाही. मग जर तुला पटली ना लगेच लग्न.
मग बघू पोरगी कशी.
हम्म.
हा पण आता ती इथं काय फुकट बिकट नाही रे बाबा ती.
मग
अडीच लाख रुपये द्यायचे.
अडीच लाख कबूल केले.
अडीच लाख रुपये त्यांना द्यायच्यात आणि मग काय तिला का दहा पाच रुपयाच करायचं ते आपणच करायचं.
तू बोलला ना दादा पण.
हा मग अरे ते
हम्म, दहा पाच हजाराचं करा, मला घाला फुटका मनी.
अरे बाबा पण
अगं बाई पोरगी तर येऊ दे न तुला बी करू. याल
काय करता मला?
ठीक आहे आल्यातच काय त्यांना तरी टाइम आहे.
आलेत का? शांत बस, शांत बस.
इकडं सर सरा पलीकडं तसं
इकडं चल चल सरक तिकडं सरक सरक तिकडं
जरा जगह करो
त्यांना जागा द्या.
सरक ना
रे, ए उठ उठ उधर बैठ.
बया. हे तर वेगळं दिसतंय.
चहा होईन सगळं बहीण.
हा
कोण आहे हे? अ
असं बस.
अरे अरे अरे
हे कोण आहे?
बस.
बैठने को
अरे एकाला आहे ना ह्या दोन ह्या माणसाला आहे ना मराठी नाही येत लई.
हा हा बसा बसा खाली बसा.
हा का?
इधर बैठ.
तो तो एजंट आहे ना,
आलिया
हिला तर येते ना?
आता ती सांगते ना ती थांब ना मला आता काय ती काय तिची माई गाठ पाडलेली का?
अं, ही ही पोरगी असते काय?
सोमा
असती काय?
ही पो ही मुलगी आहे ना?
हा चांगली का?
हे बघा रे.
ए बघून घे बाबा, नाही तर म्हणजे परत बघितली नाही.
वडक्कम.
आ
हा
हा
काय
काय
हे कसलं
वडायचं?
म्हणली ती?
कम वडाचं कमळ, वडाचं कमळ.
नमस्कार मुली, नमस्कार.
वो बोले वड़क्कम
मामी आता जरा समजून घ्या तुम्ही आता.
म्हणजे ती पोर म्हणली नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा
म्हणजे मराठी येत नाही.
नाही.
इथे इथे थोडी थोडी येते शिकन तुमची इथं आली जरा आता.
सीखेगी वो,
साठी तर आल्यावर होईन सेटल शिकन.
हा
सीखेगी ना, बोलेगी ना.
अरे दादा
हं?
काय बोलते?
तू मराठी एक शब्द बोला ना.
अरे शिकन आज ना उद्या.
अरे बावड्या जरा बोला येते तिला, बोललेलं तर ऐकलं ना तू आता.
नाम तो पूछ,
बर बर.
काय हे तुला अजून काय विचारायचे का?
उसको नाम पूछो ना.
हा हा. ए ए पोरी, नाव नाव तुझं नाव, तुला बोलवते ते नाव नाव काय?
Your name
न्यामा जयवंती अन्नप्पा श्रीनिवासना.
ಇಲ್ಲ,
बाई, हे अख्खे खानदानीचं नाव सांगितले काय?
अहो तिने तिचं नाव तिच्या वडिलांचं नाव आडनाव सांगितलं राव मामी तुम्ही
एवढं मोठं?
जेवढं कुठं तीनच अक्षरी नाव सांगितले तिने बी.
माझं नाव जयवंती अन्नप्पा श्रीनिवासना.
अरे एवढं मग
ते तिकडचं आहे ना, तिकडचे नाव
चांगले चांगलंय चांगलंय,
बरं जाऊ दे, तुम्हाला फक्त
असे असतात.
नाव चांगलं.
जयवंती नाव तर चांगलं आहे ना.
शिक्षण शिक्षण किती झाले बाई?
your education
education ಇಲ್ಲ.
शिकलेले नाहीये असं.
no, she is fail fail in fifth.
चालते चालते.
काय करायचं तुम्हाला शिकून, तुम्हाला फक्त सून पाहिजे.
अहो, हा पण विचारायला नको बाई.
ते रानातलं काम येतं की विचार ना.
बरं ते स्वयंपाक पाणी येतं का बनवायला?
स्वयंपाक पाणी
Cooking cooking
खाना खान rice
rice, idli, vada,
bye.
Rice?
sambar, dosa, uttappa, chutney, everything,
ए बाबा हे आमच्याकडे नाही र करत.
अरे शिकन आल्यावर काही दिवस राहीस तर राहीस.
भाकरी भाकरी येतात का? भाकरी थापायचे नाही नाही नाही, भाकरी असं तव्यावर टाकतात, पाणी लावतात, भाकरी येतात का?
टाळी
अरे आई तू त्या तिकडे गेलती का नाही का वा?
chapati.
त्यांच्याकडे बाकर हा विशेष नसतोय.
अहो
तू शिकव तिला.
त्यांच्याकडे भातच खात्यात आई.
हो मामी ऐका, तिकडे काही असू तुम्ही शिकवलं ते शिकन ना ती.
राईस राईस वरण काळ अंग.
हं. बरं मी शिकवण तुला भाकरी, ही शिकवण तुला.
काम करीन का?
रानातलं काम, रानातलं काम येतं? काम काम रानातलं. हा
स्विंग स्विंग स्विंग
काय?
हा कसलं स्विंग?
स्विंग ये इल्ले cloth
स्विंग.
हा काम काम रानातलं रानातलं काम रानातलं काम
ए,
अरे बाबू ये खेती में सब काम होता है ना वो.
असं खुरपायचं.
फार्मिंग, farming farming है
हाँ
हा हा काय ते ते येतं का?
इंटोलमेंट.
फार्मिंग राईस.
येतं येतं राय आमच्याकडे नाही येत ते.
तांदूळ उगायतो भाताचा भाताचा तांदूळ.
अरे नको येऊ दे, भात लावण्याऐवजी कांदा तर लावीन का नाही ती?
नाही आमच्या. हा
तुम्ही
हा बाथन कांदे
हा हा
शिकवा राव.
सारखे
आणि
हा हा.
तुम्हाला एक सांगा, मला एक सांगा, तुम्हाला पोराला पोरगी पाहिजे तुमच्या का तुम्हाला रानात कामाला मोलकरीण आणायची नेमकी?
मग काय अडचण आहे तुम्हाला?
मला हीच कळणार तुम्ही
अरे बाबा चार चौघात बाई पोरगी न्याय लागते, ती काय घरात ठेवायची वस्तू हाय वय?
मला एक सांगा. अहो मामी तुम्ही म्हणता ते ठीक आहे, मला एक सांगा, पोरगी जलामली की लगेच कामाला लागतं का? पोरगी जलामली का कामाला लागतं?
अरे अरे होय की मी कुठं काय
त्याला शिकवाच लागतं ना.
बाबा त्या आईला सांगा राव तुम्ही,
म्हणते.
नाही बरोबर आहे ना.
दापा जरा,
नसताना हाय असलेली ही निघून जाते, नसताना आपला
बरं बाबा करा
ती होईन सगळं.
हाय असा कुठे राहायचा. आणि
करा तुम्हाला काय करायचं करा.
हे अजून का अजून अजून काय येतं तुला?
ए
अय्यो अम्मा मी शादी करतो.
शा- शा- शादी करतो.
She is ready for marriage.
लग्न लग्न करा तयार आहे म्हणती.
लग्न
हाँ,
लग्नाला तयार आहे.
हा
आम्ही बी तयार आहे. काय करायचं?
अरे थांबा, याचं ऐकून याला विचारणं गरजेचं आहे.
पण आ- होय, अजून काय येतं?
तुमचे सगळं येतं तिला, गबस.
काय काय विचारा ना.
समजा तर राव तुम्ही वहिनी का तुम्ही हिला तसं करता येतं?
तुला आता तेवढ्या पंचायती लागा आलेत का पुन्हा? हे काय म्हणे, काय म्हणत होता?
पोरगी आपल्याला पसंत आहे मला.
असं नको व्हायला.
दहा पाच जास्त जाऊ दे, पण हा म्हणून टाक.
हे जाऊ दे दहा पाच बरोबर त्याच
हा पोरगी
हा मग
त्याच बरोबर दहा पाच गेले त्याच.
दिसाय चांगली आहे, मला पटलेली आहे.
काय काय नाही. हा
हा म्हणून टाक,
हे
ए तिला विचारायला म्हणा पोरग पटलंय का आधी बघ.
जाऊ दे सर सर दे. हा
तर काय करावा?
लडका पसंत आहे क्या?
एक तर लय दिवसातून स्थळ आलंय, दहा पाच गेल्याच चाय नाही.
जाऊ दे, ते होतंयच.
येवाला नाही,
he is the father of listen to
इकडे.
येवाला येवाला.
तिने तुझा नवरा पसंत केला.
he, he is your upcoming husband. Are you ready for the marriage? Ayo, she is ready.
आहे ना
पोरगी हसती म्हणल्या झालं फिक्स.
रेडी
मग काय
हे माझं आहे, हे माझे आहेत.
आ रेडी.
म्हणजे काय काय झालं, काय म्हणली होती?
शेव नाही सांगितलं अगं
तिला वाटलं तुझं नवरदेव आहे बाबा.
हे बाबा माय नाही. हे सोमा एक काम करा,
शेजार साहेब बरं का, नाही तर चुकायचं दुसरं.
He is a father, है ना?
ये आम्हाला
ब्रदर ब्रदर
Oh, you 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 you
he
तुम
both are brother.
दोन.
खिसको.
You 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 both are brother and he is your father.
हा
डोक्याची अंडीच होणार आहे बाई.
काय म्हणतंय ते, काय
Okay okay.
ती म्हणतो ही तुमचा बाप आहे का?
म्हणतंय? हा मग कोण आहे यायला?
आता त्याला काय माहिती कोण आहे काय, यांना कावा कळत आहे, कळाना ना वळाना.
Anna vanakkam.
येडच येडच.
नमस्कार करतात तुम्हाला अण्णा.
ती नमस्कार करा त्यांना.
हा नमस्कार नमस्कार.
Father है, he is a father है, he is his brother है.
ही सासरे बुवा, ही सासरे बुवा, ही सासूबाई, ही माझा नवरा आणि ही होणारा तुझा नवरा.
हम्म.
आणि ही याची बायको.
Your sister है,
ए अम्मा अम्मा.
हा
हा हा हा
sister है, your your sister है.
आ बायको बायको. अक्षय हाय ना बाबा तुला पसंत?
हा हा पसंत आहे मला.
हा करून घ्या.
बरं आता काय नाही मोकार, ऐका सोमा,
हा
हा
लग्नाची तयारी करतो काय?
सांग त्यांचं बी बघून टाकलेलं बघ, एकदा हे होऊन जाईल म्हणजे मग कसं तुमचं टेन्शन नाही, ह्यांचं बी टेन्शन नाही.
हा हा मग तेच ना, यांच्या बरोबर बोल, यांना काय पैसे बिशे सांग मला, लग्न आणि पैसे सगळंच.
होय शादी के बाद पैसा वैसा सबको दे रहे, उसी टाइम पर दिया जाएगा.
अभी कर दो शादी, रुकते काय को तुम?
हम लगे लगा दे शादी.
घे ना करू मग दादा.
मग चला उठा.
चला चला
चला चला,
पैसा
मंदिरात चला.
वो दोनों में साथ
काय ते पैसे
दोनों एक हाथ से लो, एक हाथ से दो.
में देंगे.
हा
देख भाई, तेरे भरोसे पर ये शादी लगा रहा, पैसा नहीं ना मिला तेरा हाथ पैर तोड़ूंगा मैं.
मैं अरे बाबा माझा सबूत ठीक है ठीक है, मेरा सबूत है तेरे को.
पैसे पैसेच करते.
चल हाँ
पैसे द्यावा लागते मग ती काय आधी थांबाय मोकळी.
चला चला चला
चला चला आपली तयारी करू द्या.
मैं क्या तेरे जैसा हूँ क्या?
चल चल बाई, काय फिसकायच्या आधी
हाँ चला.
पोरग्या
चल, होतंय तर होऊ दे.
ये जयवंती है.
सगळ्याची करू ना.
उद्या.
चल
हा चला, या मंदिरात करायचं का?
बाया किती गाई.
चला चल चल चल.
इकडच्याच मंदिरात करू.
अहो पण मला नटायचं राहिलं की.
जाऊ दे, काय नटती बाई.
तुला करमतंय का इथं?
हम्म करमत.
हा हा जेवण केलं का?
हम्म खाना हो गया.
हा मा- माझ्या आहे ना आई वडिलांना जीव लाव.
लावते लावते.
हा चांगले आहेत ना?
हम्म जपते जप फिरायला जाते घुमी.
जपतेत का तुला? हा फिरायला. ओ तुम्हारे साथ वो कौन आया था तुम्हारे इधर का?
वो पहचान
पैसा उसको बहुत पैसा दिया है. ह्यो पैसे घेऊन गेला, आता पैसे नाही ना आपल्याला जायला.
फिर कल पक्का जाता है.
हा कल नाही, नंतर जाऊ कधीतरी पैसे आल्यावर.
नंतर नको, कल जाता है.
बरं ठीक आहे, जात आहे. वो अभी चल, बारिश आहे, चल बी.
बारिश आता, हम भीग गया.
हा घर पे चल.
जमत नव्हतं जमत नव्हतं, इथून तिथून जमलं. ती तसली निघली अवदसा, गेली चुना लावून पळून.
मी जा आई दादाला म्हणलो होतो चौकशी कर, विचार बाबा कस काय काय आहे.
अरे पण मी सगळी चौकशी केली होती. आता तो सोमा काय फसवणारा माणूस होता का?
अरे
तो म्हणला
नाही नाही, ह्या बापालाच पडलं होतं लय.
अरे एकाने आणली म्हणलं तो याच होऊन जाईल.
कशाचं याचं होईन, तसं राहिल्याला बरं पडलं असतं, पण हे असं अख्ख्या गावात नावं ठेवल्यात.
नावाचं जाऊ दे, घरातलं सोनं नाणं स्वतःच तिला केलेलं पैसा अडका गेला का नाही सगळा पाण्यात?
चार पाच लाखाला चुना लावून गेली, आता सावकाराला काय तोंड द्यायचं,
आता तुम्ही का बसा,
अहो तसं नाही, आता काय करावं लागलं आता गेली त्याला काय करणार आता शेवटी.
कर्ज कसं फेडायचं?
आता एक काम करावं लागणार आहे आपल्याला. बरं काय होतंय आता पोलीस केस केस दिल्याशिवाय पर्याय नाही.
ते तर द्यावंच लागणार आहे.
बरोबर आहे.
अय यार पोलीस केस आणि भानगडीन भांडणं झाली काय कोणाची?
अहो बापू काय झालंय तुम्हाला सांगू का, या आपला सोमा नाही हो तो खालच्या वाडीवरचा,
काय सांगू तुम्हाला.
हा
ते त्याने आणली तिथे एक पोर, त्याला एक जोडीदार होता कर्नाटकचा.
नाही ते उद्या
अरे ते होतं एक ते कंगड मंगड म्हणत होती ती
हा
हा मग तो का ती
पोरगी भारी होती मग पण काय झालं तिथं?
अहो केलं नाही याच याचं लग्न केलं, आठ दहा दिवस पोर राहिली गेली ना, अख्खं डागन बिगन सगळं नेलं.
आठ दिवसच राहिली.
अरे मग तुम्ही बी एवढे कशाला का काय आम्हाला सांगितलं असतं काय मोडलं असतं काय तुमचं लग्न? निदान शेजाऱ्या पाजाऱ्याला चार माणसाला सांगावत ना, अशी अशी पोरगी बघितली लग्न करायचं या अक्षता टाकायला ध्यान ठेवलं असतं ना शेजाऱ्या पाजाऱ्यांनी.
झालं झालं
नाही, ह्यांना लय पडलं होतं ना, असू द्या कोणती असू द्या कोणती. आता काय झालं, आता परत ते पोरग हाय तसं राहिलं का नाही?
फक्त घरातली माणसं घेऊन लग्न लावलं, कुणाला बोबाटाच नाही.
हा
तसं नाही केलं. सोमा काय म्हणला, तो पोरगी तो माणूस आणि ती सगळी संघच येणार आणि लगेच लग्न लावून घे
दहा पाच जास्त द्या म्हणले.
अरे म्हणलं होत नाही
अरे
आणि लगेच पैसे.
तर घ्यावा करून.
जग दुनियात ऐकत आतापर्यंत शंभर प्रकरणं झालीत का रोज पेपरला आहे, टीव्हीला आहे, मोबाईलवर तुम्ही पाहताय, पुरी येते.
माणसं गंडावते, त्यांच्याकडून पैसे घेते, दोन दिवसांनी पुरी पळून जाते. मग तुम्ही लक्ष तर ठेवायचं ना तिच्यावर, एवढं सगळं केलं तर.
आठ दहा दिवस लक्षच ठेवलं म्हणून तर आठ दहा दिवस राहिली ती.
आता मी-
होय अक्षय, आणि तुला तिच्या बोलण्यातून वागण्यातून काय असं वेगळं जाणवलं नाही कधी? फोन बिन असा कुणाचा काय वाटलं नाही तुला?
कशाच काय आता तिच्या बोलण्यात तिचं बोलणंच कळालं मेन मला तर.
अरे लय गोड बोलते त्या पुरी, नवरा सासरा एवढा जीव लावतेत ना की ती पुरीला म्हणजे असं त्यांना बी वाटतं अरे पोरगी लय चांगली भेटली, गुणी भेटली.
थोडं
मग सगळं तिच्या विश्वास टाकला की मग पळते त्या पुरी.
अहो पण बापू मला एक सांगा, जाऊ द्या भाऊ आमचं झालंय वाहू द्या, पण अशी पोरं गावात उता आलाय ना राव, गाव गाव काय कमी पोरं आहेत का?
पण म्हणून लोकांनी सावध झालं पाहिजे. म्हणतो ठीक आहे आणीत का नाही तर आणल्यावर पण त्यांची नीट खात्री करावं, तो मधला माणूस ती भानगडी सगळ्यांच्या पुरीला व्यवस्थित. मग तुम्ही एक करायचं होतं कोर्ट मॅरेज करायचं.
ते झालं असं गदीना मिळण गटकन गिळ, ते झालं आमच्या
ना एक तर भेटत
काही
नशिबाला असं आलं.
नव्हतं, आलंय तर घ्या म्हणलं साधून.
पुरी काही एक काम करा आता, लय टाइमपास करण्यापेक्षा आहे ना पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या.
घ्या साधून आता.
सापडली तर सापडली म्हणून ती पोरगी जळाली, पण इथं तुमचे पैसे सोनं तर भेटेल ना माघारी.
सो अहो आता काय
होय बापू, पैसे कस काय भेटते ना आता माघारी? ती कुठं
त्याचा बाप
बापू,
गेलं, कुठं गेलं ते?
देईन नाही तर पोरगी द्या आणून,
नाही नाही त्या गावातलंच पहिलं गाठावं लागेल, त्याचं त्याचं पहिलं नाव देतो आणि मग तो चढती आणते आणि मग
ते बरोबर सापडत असते. पोलीस कंप्लेंट द्या.
सोमा सापडून आणीन तो.
भेटल
बर
स्वा स्वामाचं काम करू.
ना,
आता एक काम करा, तुम्ही शाने सुरते आणि तुम्ही दोघं जा आणि यांची चौकशी करून याचा निर्णय तोडा.
त्या पोरीचे फोटो फिटो आहेत का त्या माणसाचे कोणाचे?
आहे ना याच्या संग
हाय
आहेत ना
काढलेलं.
हाय
फोटो आहे का?
त्या का पकडीत असतो पण चला
हा तरी आजोबा म्हणत होत नका नादी लागू यांच्या, गे- आम्ही त्यांच्या परस्पर
चल मी
चला एकाला ठेस लागली की दहा शाने होते.
उद्योग करून बसलो. नाही ती
आमच्या तर
आता हे प्रकार
तुम्ही सांगायचं ना
महत्वाचं आहे.
पाहिले बाकीचे लोक थोडस विचार करते.
काहीतरी, मोठे माणूस आहे तुम्ही, जरा घरामधल्या जरा समजून सांगायचं होतं ना.
नाही ते म्हणले होते ना, त्यांची काय चूक आहे, ते
आता मस्ती म्हणले होते
चला उशीर ना करू,
म्हणले बी होते.
आपण आले.
चला
चला चला
पोलीस स्टेशनला चला.
दादाला अख्ख्या गावा विश्वास.
चला बाबा तुम्ही बी.